आज श्रीयाळ षष्ठी उत्सव समिती मालगावेस मिरज वतीने श्रीयाळ स्थापना. आज मालगाव वेस मंडळाच्या वतीने श्रीयाळ षष्ठी आणि पूजन करण्यात आला. पांडुरंग कोरे यांच्या हस्ते करण्यात आले. श्रीयाळ षष्ठी ही परंपरा गेल्या नव्वद वर्षापासून अविरतपणे या मंडळाच्या माध्यमातून होत आहे. पूर्वी नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी श्रीयाळ षष्ठी स्थापना होते. त्या दिवशी पूर्ण दिवस माता भगिनी श्रीयाळ पूजा करतात. पूर्वी त्याच दिवशी पारंपरिक खेळ खेळले जायचे. आताच्या मोबाईलच्या दुनियेमध्ये त्या पारंपरिक खेळापासून बच्चे कंपनी दूर जात आहे. लहानपणी मंडळाच्या वतीने पारंपरिक खेळ जसे की दांडपट्टा, जिवंत नागाचे खेळ, विविध सांस्कृतिक, शैक्षणिक असे विविध कार्यक्रम व्हायचे. त्या आठवणी या कार्यक्रमानिमित्त ताज्या झाल्या. त्या मंडळाच्या जुन्या पिढी व आत्ताच्या पिढीने ही परंपरा अजूनही चालू ठेवली आहे. हेच खूप मोठं कार्य आहे. त्या लोकांचे या कामाशी झटणारे कुटुंबीय जाधव परिवार, आळतेकर परिवार, शिंदे परिवार, भिसे करमरकर परिवार, साळुंके परिवार, मोहिते परिवार व मंडळाच्या कार्यकर्ते मालगावेस मिरज.
मी श्री कुमार केशव मोहिते, मालगावेस उत्सव मंडळ मार्गदर्शक. आत्ता आमच्या अंडर अंडरखाली मी आम्ही एक आता टीम तयार करतोय नवीन. ही परंपरा फार जुनी आहे, ऐंशी ते नव्वद वर्षापासूनची आहे. शिराळषष्ठी, नागपंचमीची पूजन करणे, नागाचे खेळ, पौराणिक नागाचे <clears throat> दानपट्ट्याचे खेळ, नागाचे खेळ, भालाफेक हे सगळे आम्ही आधी कार्यक्रम करत होतो. पण मध्यंतरी शासनाची बंदी आल्यामुळं नागाच्या खेळावर पूर्ण बंदी आलेली आहे. त्यामुळं सगळं हे बंद झालेलं आहे. आणि त्यातनं काही आमचे जे दानपट्टा खेळणारे आहेत ते दिवंगत झालेले आहेत. शिराषष्ठीची मूर्ती बनवणार आहेत ते पण दिवंगत झालेले आहेत. आता नव नवीन तरुण पिढीमध्ये कोविड नाईन्टीनमुळं एक माझं सात वर्ष कार्यक्रम हा मंडळाचा बंद पडलेला होता. तो आता पूर्ववत मी चालू करू ह्या वर्षीपासून केला आहे आणि अशीच परंपरा <clears throat> पुढे तरुण वर्गाने न्यावी एवढी मी बोलतो. याच्यामध्ये जाधव परिवार आहे, मोहिते परिवार आहे, आळतेकर परिवार आहे. प्रत्येक कार्यकर्ता आपल्या ह्याच्यामध्ये तळमळीने येऊन सहकार्य करत असतो. एवढंच.